नमस्कार बालदोस्तांनो, आपल्या आजीच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक मजेशीर आणि छोट्या मुलांची म्हणजे छोट्या मुलांचीच गोष्ट सांगते आणि गोष्टीचं नाव आहे बदक चालले जत्रेला. तर काय होतं, एका गावात बदक, कोंबडा, कोंबडी, उंदीर, खार हे असे सगळेजण राहत असतात. आणि पूर्वी ना असे हे प्राणी सगळ्यांच्या घरात असायच्या, सगळ्यांच्या. आता ब्लॉक झालेत, त्याच्यामुळे हे प्राणी ठेवायला जागा नाही आहेत. पण पूर्वी काय होतं, ग्राउंड फ्लोअरला घरं असायची, मागे पुढे अंगण असायचं. मग लोकांच्याकडे खुराडी असायची. खुराडी म्हणजे कोंबड्यांना बदकांना राहायला जी घरं केलेली असतात त्याला खुराडी म्हणतात. तर त्याच्यातनं हे प्राणी असायचे, प्रत्येकाच्या घरी असायचे. तर ते कोंबडा, कोंबडी, बदक वगैरे हे सगळे असे एका ठिकाणी राहत होते. तर पण हे जे होते ना कोंबडा वगैरे, ते बदकाला जवळ नाही करायचे, कारण कोंबड्याच्या अंगावर, कोंबडीच्या अंगावर छान छान पिसं होती, तेवढी शानदार पिसं बदकाला नव्हती. त्याच्यानंतर कोंबडी थोडीशी का होईना अशी फडफड फडफड करून उडू शकते, तसा बदक उडू शकायचा नाही. मग ते सारखे त्याला हडतूड हडतूड असे करायचे. त्याच्यानंतर ते ही होत, तो उंदीर मामा होता, तो तुरतुर तुरतुर पळायचा. पण बदकाचं शरीर कसं थोडं जड असतं, तर त्याला तसं तेवढं धावता येत नाही, पळता येत नाही. आणि खार असते, खारुताई, ती खारुताई पण एकदम चपळ असते, शिटी शिटी बिटी वाजवते. तर कधीतरी कुठे गेलात ना पिकनिकला जंगलात वगैरे त्या साईडला, तर बघा खार छान शिट्या वाजवते अशी, तिचा आवाज काय वेगळाच आणि चिक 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 असं सुंदर असतो. तर एक दिवस त्या गावात एक जत्रा भरते, तर सगळेजण जत्रेला निघतात. तर बदकाला वाटतं आपणही जत्रेला जावं, सगळेजण जात आहेत तर. तर पण बरोबर फ्रेंड सर्कल असलं की कसं बरं वाटतं ना, म्हणून तो त्या कोंबड्याला आणि कोंबडीला विचारतो, मी येऊ का तुमच्याबरोबर? तर ते त्याला हसतात, तू आणि आमच्याबरोबर, हे आमचे कपडे बघ कसे आणि तुझे कपडे बघ कसे, असा गरिबासारखा तू येणार का जत्रेला? तर बदकाला खूप वाईट वाटतं. आता बाप्पाने दिलेलं जे अंग आहे, त्यांच्या अंगावरचे जे सुंदर सुंदर पिसं म्हणजे ते त्यांना त्यांचे कपडे वाटत होते. तर जे आहे ते आहे, आपल्याकडे नाही तर आता काय करणार. बदक एकदम हिरमुसलेला होतो, गप्प बसतो, मान खाली घालतो. मग तो खारुताईला विचारतो, मी येऊ का तुझ्याबरोबर? तर खारुताई पण हसते त्याला, ही तू येणार माझ्याकडे बघ कशी छान शिट्टी आहे, असं आहे तसं आहे, मी कशी छान तुरतुर पळते, तू काय येणार तिकडे? तर पुन्हा मान खाली बघ घालतो. त्याला असं वाटतं निदान उंदीर मामा तरी आपल्याला म्हणेल की चल माझ्याबरोबर, आपण सगळ्यांनी जाऊया, आपण सगळ्यांच्याबरोबर जाऊया. म्हणून तो उंदराला विचारतो, पण उंदीर पण त्याला नाहीत म्हणतो, असंच हडतूड करतो. त्याला खूप वाईट वाटतं बदकाला. ते मान खाली घालून हळूहळू हळू आपलं चालायला लागतं. आणि हे सगळेजण अगदी गाणं गात वगैरे उड्या मारत मारत जत्रेला निघतात. आम्ही चाललो सगळे जत्रेला, बदक चालले जत्रेला, त्याला हिणवतात.
आम्ही आणि सगळेजण तुरतुर तुरतुर उड्या मारत पुढे निघून जातात. आणि बदक आपलं खाली मान घालून हळूहळू हळूहळू चालत असतं. बदक हळूच चालतं. बदकाचं शरीर जरा बोजड असतं, तो असा हलका नसतो, त्याच्यामुळे तो हळूहळू चालतो. हे लोक पुढे जातात, पण गंमत अशी होते, जी जत्रा असते ती नदीच्या पलीकडे असते. आता कोंबडा आणि कोंबडी जातात, तुरतुर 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 अगदी इकडनं पळत पळत जातात आणि तिकडे जाऊन बघतात तर काय, अरेच्या मारी नदी आली, आता नदीत कसं जाणार? कोंबडा पुढे जातो, एक पाय पाण्यात घालतो, पुन्हा मागे येतो. कोंबडी पुढे जाते, एक पाय पाण्यात घालते, परत मागे येते, कारण त्यांना पोहता येत नाही. कोंबड्याला आणि कोंबडीला पोहता येत नाही. मग उंदीर जातो, उंदीर पण एक पाय पाण्यात घालतो, तो पण मागे येतो, त्याला पण पोहता येत नाही. खारुताई येते, ती पाण्यात पाय घालते, तिला पण पोहता येत नाही. मग बसतात रडत, आता कसं जायचं आपण, कसं जायचं? त्यांना काय केल्या, पोहता येत नाही. आणि तितक्यात हळूहळू हळूहळू पाठीमागून ते बदक येतं आणि बदक बघतं ते हे बसलेत तिथे. ते म्हणतं काय झालं विचारतो ते. बदक बिचारा गरीबच असतं, स्वभावाने चांगलं असतं. नाही म्हणे आम्हाला पोहता येत नाही. बदक म्हणतो असं कसं पोहता येत नाही, हे बघा असं पोहायचं. असं म्हणून बदक पाण्यात उतरलं आणि एक राऊंड मारून त्यांना दाखवतं, बघा असं पोहायचं असतं. पुन्हा ते लोक ट्राय करतात बदकासारखं. कोंबडा आणि कोंबडी पुढे जातात, पाण्यात पाय घालतात, पण लुळकतात, ते पाण्यातच पडतात, कसे बसे बाहेर येतात. नाही नाही आम्हाला नाही पोहता येत. मग उंदीर मामा जातो, उंदराची पण तीच फजिती होते. त्याच्यानंतर खारुताई जाते, खारुताई पण एक पाय पाण्यात घालते, असं होतं तिचं, नको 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 मला नाही पोहता येत. ती पण हा परत एक राऊंड मारून दाखवतो बदक, हे बघा असं असं पोहायचं, असं पोहायचं. तुम्हाला माहिती आहे का, बदकाचे जे पाय असतात ना असे, त्या पायामध्ये पडदा असतो आणि त्या पडद्यामुळे तो पाय असे वल्ल्यासारखे वल्हवू शकतो आणि त्याच्यामुळे बदकाला पाण्यात पोहता येतं. पण कोंबडीच्या पायाला, उंदराच्या पायाला असं ते मध्ये पडदा नसतो, त्याच्यामुळे त्यांना पोहता येत नाही. हे बदक त्यांना परत परत पोहून दाखवतं, परत परत पोहून दाखवतं, पण त्यांना काय केल्या, पोहता येत नाही. मग बदक म्हणतो तुम्हाला जायचं आहे का पलीकडे, जत्रेला जायचं आहे का? तर हे म्हणतात हो आम्हाला जायचं आहे. मग बदक बाहेर येतं परत, हिंडतं हिंडतं जरा बाहेर हिंडतं आणि मग बघतं त्याला एक फळी मिळते आणि एक दोरी मिळते कुठून तरी, तो दोरी मिळवतो आणि मग तो काय करतो, त्या फळीला एक दोरी बांधतो, अशी लांब लचक दोरी बांधतो आणि सांगतो चला आता तुम्ही सगळेजण या फळीवर बसा, मी तुम्हाला नेतो. आणि मग सगळेजण त्या फळीवर बसतात, कोंबडा, कोंबडी आणि उंदीर आणि खारुताई. आणि मग तो बदक काय करतं, चोचीमध्ये ती रस्सी पकडतो आणि ती फळी अशी खेचत खेचत घेऊन जातो पोहत पोहत. मग त्या सगळ्यांना लाज वाटते, मग कोंबडी म्हणते, मी तुला पैसे देईन, मी तुला पैसे देईन, मी तुला चांगले चांगले कपडे घेईन. उंदीर मामा म्हणतो, मी पण चांगले तुला पैसे देईन आणि तुला चांगला चांगला खाऊ घेऊन देईन. ती म्हणते, खारुताई म्हणते, चल चल, मी तुला चांगली शिट्टी घेऊन देईन. आणि मग सगळेजण बदक चालले जत्रेला, आम्ही चाललो फिरायला, बदक चालले जत्रेला, आम्ही चाललो मजा करायला, असं गाणं गात सगळेजण जत्रेला जातात. जत्रा एन्जॉय करतात आणि परत येतात. म्हणून बाळांनो, कोणी गरीब असेल किंवा त्याच्याकडे पैसे नसतील, चांगले कपडे नसतील, तर असं कुणालाही दुखवायचं नाही. देव प्रत्येकाला काहीतरी वेगळी क्वालिटी देतो. प्रत्येकाला जे त्याच्याकडे आहे ते आपल्याकडे नसेल, जे आपल्याकडे असेल ते त्याच्याकडे नसेल. म्हणून कुणाला असं हेट करायचं नाही, कुत्सितपणे बघायचं नाही, तू गरीब आहे असं आहे. शेवटी तो गरीबच कामाला आला ना त्यांच्या. बदक जर तिथे नसतं तर कोंबडा, कोंबडी, उंदीर मामा, खारुताई ह्यांना जत्रेला जायला मिळालं नसतं. तर कशी वाटली आजची गोष्ट बदक चालले जत्रेला? आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या गोष्टीपर्यंत जय श्रीराम.